प्रीतीताई मस्त बसल्या तुम्ही. काऊन शांता मावशीचा मेसेज नाही पाहिला काय तुम्ही? आपल्या ग्रुपवर टाकला आहे ना मावशीनं मेसेज. चला ना मग पटकन चाललो जाऊ. कुठं व कुठं जा लागते रुपा? अन कोणता मेसेज म्हणून राहिली तू? मेसेज घे नाही पाहिला बा. आता माझ्या मोबाईल मध्ये बॅलन्सच नाही आहे, तर मेसेज येते काय आणि जाते काय काहीच समजून नाही राहिलं ना मले. कालच बॅलन्स खतम झाला, आता उद्या गिद्या टाका लागन. असं असं, बॅलन्स नाही काय तुमच्या मोबाईल मध्ये? शांता मावशीचा मेसेज आला, पटकन या म्हणते तुम्ही दोघी जणी चंद्रकला मावशीच्या घरी. तर चला म्हटलं, आपल्या दोघीले बोलावलाय. हा काय, फक्त आपल्या दोघीले? आणि ते ग्रुपवर मेसेज टाकला काहून सेपरेट नाही टाकू शकत होती काय शांता काकू? तू या नंबरवर आणि माया नंबरवर. हा ग्रुपवर मेसेज टाकला तर दोघीलेच थोडी बोलावलं असन, सगळेले बोलावलं असन. नाही ना प्रीतीताई, सगळेले नाही बोलावलं, फक्त आपल्या दोघीचं नाव आहे ना. चांगल्यानं पाहून आली ना मी. हा 2-3 वेळा मेसेज पाहिलं, काय म्हणते काय नाही, चांगल्यानं पाहून आली मी. आपल्या दोघीचंच नाव आहे, मंदा आणि रुपा लवकरात लवकर या म्हणे चंद्रकलाच्या घरी. हा काय असं आहे काय? काय माहित गड्या काय म्हणते आता तर. चाल बरं जाऊन पाहू काय म्हणते आपल्याला. चला ना मग जाऊन पाहू. आता मी जातच होती, पण मी म्हटलं जाता जाता एक वेळा तुम्हाला पाहून घ्या, तुम्ही गेल्या का जावाच्या इथं, त्याच्यानं आली मी तुमच्या घरी. बरं झालं ना आली तर, नाही तर मला माहित नाही राहिलं असतं. बरं चाल मग जाऊन पाहू. काकू, अ काकू.
या ना हो, या ना, घरात या, घरातच आहे आम्ही.
चला प्रीती ताई, घरातच चला.
बापा बापा, एवढा वेळ येवाले? कुठून आल्या बापा? हा कोणत्या गाडीनं आल्या म्हटलं, एवढ्या लवकर या लागते?
काय काकू, फोन तर लावायला पाहिजे तुम्ही, मला तर माहीतच नाही तुम्ही मेसेज टाकला म्हणून. माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाही आहे तर मी मस्त बसली होती. हे आली मग रुपा, मला म्हणते काऊन प्रीती ताई चालत नाही काय म्हणते चंद्रकला मावशीच्या घरी. मग मी म्हणतो कायच्यासाठी हो, तर मग म्हणते माहीत नाही म्हणते प्रीती ताई कायच्यासाठी होय ना काय नाही तर, पण आपल्या दोघीला जावं लागते. त्याच्यानं म्हटलं चाल बा. हा काय फोन लावायला पाहिजे होता नाही? नाही तर काय मग. अन काय म्हणत होत्या काकू? अव बसा तर पहिले, आ बसा, शांततेनं सांगतो मी कायच्यासाठी बोलावलं तुम्हाला. अव हे म्हणून राहिली मी, ह्या वर्षी मंडळाची दुर्गादेवी बसवता का नाही बसवत म्हटलं. हा काही लक्षच नाही देऊन राहिले. उद्याची 3 तारीख आली ना. अमाय हो गड्या, कोणीच या वर्षी लक्ष नाही देऊन राहिले, सगळे कामोकामीच लागले, कोणी कुठं कोणी कुठं. हा आता उद्यापासून नवरात्री चालू होते तरी कोणाचंच लक्ष नाही आहे. नाही तर काय मग. आणि मंडळाच्या बाया बी लक्ष नाही देत बापा, आपल्याच तालात राहते, कोणत्या तालात राहते ना काय नाही. इकडे सण वारं येऊन जाते तरी त्याला समजत नाही. तर काय म्हणता मग काकू? याच्यासाठी बोलावलं तुम्हाला, अजून वर्गणी जमा नाही केली तुम्ही. हा दरवर्षी जमा करता ना, मग तुम्हाला समजायला पाहिजे का चला बा शांता काकूची भेट घेतली पाहिजे, शांता मावशीची भेट घेतली पाहिजे, काय म्हणते काय नाही. हा तुम्ही नाही येत, तुम्हाला बोलावाच लागते.
आता तुम्ही अध्यक्ष आहे तर तुमची वाट पाहतो आम्ही, कधी बोलावता आणि कधी नाही, त्याच्यानं काही आम्ही आलो नाही. असं थोडी राहते. हा मी अध्यक्ष आहे तर मायाच मतानं होईन. हा तुम्हाला समजायला पाहिजे ना, तुम्ही मंडळात आहे ना, हा मग तुम्हाला समजायला पाहिजे. आता बाकीचे तर लक्ष देतच नाही, पण तुम्ही तर लक्ष द्या. करतो ना मावशी, मग आज वर्गणी जमा करून घेतो आणि मग मूर्ती बुकिंग करून घे जा तुम्ही. आता आजच्या आज किती वर्गणी जमा होईन? आ किती वर्गणी जमा होईन आजच्या आज? कोणी वावरात जाते, कोणी कामाला जाते, कोणी कुठं कोणी कुठं, वेळेवर तर भेटत नाही कोणी घरी. पाहतो ना मावशी किती होते ना काय नाही वर्गणी जमा, जेवढी होईन तेवढी करतो जमा. पाहा लागन उद्या सकाळी घे, सकाळी लवकरच जा लागन, सकाळी सगळे घरीच राहते तर भेटून जाते. हो काकू आता जमा करून घेतो ना मग आम्ही दोघी जणी गावात जाऊन. हो तर जमा करून घ्या, वर्गणी जमा करा आणि सांगा हिशोब किती जमा झाले काय नाही, आणि त्या हिशोबानं मग जाऊ आपण मार्केटमध्ये. मग ते पेंडॉलचं सामान सांगणं आहे, मग मूर्ती बुकिंग करणं आहे, हा हे बी आपल्याला आजच करा लागन. तर त्याच्यानं म्हणून राहिले तुम्ही लवकर लवकर वर्गणी जमा करा हा दोघी जणी, आणि मग 2 वाजता चाललो जाऊ आपण तिकडे मार्केटमध्ये. बरं ठीक आहे ना काकू, चालते चालते, जा मग आता पटकन. बाई रुपा आणि प्रीती एक नोटबुक घ्या, पेन घ्या, सगळं हिशोब लिहून ठेव जा. हा कोण किती वर्गणी दिली आणि कोण किती देणार आहे आणि किती दिले, हा सगळ्याची वर्गणी बरोबर लिहून ठेव जा. आणि वर्गणी किती किती घ्यायची मावशी?
वर्गणी काय व, आता आपल्या सौखुशीनं जेवढं देणं होते तेवढं द्या. हा काही जबरदस्ती आहे काय ना, हजारात दिले पाहिजे आणि 2000त दिले पाहिजे, आपल्या सौखुशीनं. देवाचं काम आहे, दिवसा वाटत असन तर द्या, नाही तर नका देऊ.
नाही तर काय मग, कोणी 100 देते, कोणी 200 देते, कोणी 500 देते आणि कोणी हजारी देऊन देते चौकशीनं, कोणी गहू देते, कोणी तांदूळ देते. आता आपापल्या हिशोबानं आपापल्या परिस्थितीनुसार.
नाही तर काय मग, तसे देते की ते म्हणा, खाली कोणीच पाठवत नाही, आपल्या सौखुशीनं काही देऊन देते, गहू तांदूळ डाळ काही ना काही देऊनच देते देवाच्या नावानं.
नाही तर काय मग. बरं चला मग प्रीती ताई जमा करून घेऊ वर्गणी. तर एक काम करा ना मावशी, मग चंद्रकला मावशी तुमच्या घरची बोरी देऊन द्या, पायली देऊन द्या, आणि पेन आहे का नाही आहे?
आहे ना हो, आहे ना, पेन आहे, नोटबुक आहे, सगळंच आहे माझ्या घरी. हा माझ्या घरी लेकरं नाही आहे म्हणून काय राहणार नाही काय?
नाही नाही तसं नाही आहे, सहज विचारलं, असन तर द्या.
आहे ना हो, आहे घरीच आहे. 10 रुपयाची वही आहे आणि 5 रुपयाचा पेन आहे. पाहिजेच काही किराणा सामान सुमान लिवाले. आता मी जातो तर मला बरोबर लक्षात राहते, आणि काकाजी जाते बाजारात तर त्याच्या लक्षात नाही राहत, तर त्याले मग दर हप्ते लिहून द्या लागते चिठ्ठीत, तेल आणजा, साखर, चायपत्ती, मग कापूर, अगरबत्ती, सगळं सामान लिहून द्या लागते, तेव्हा सामान घरी येते, नाही तर मग अर्ध सामान येते आणि अर्ध सामान भुलते.
<laughs> हो ते तर आहे.
हो ते 2 थैले आहे, ते एका थैल्यात गहू आणि एका थैल्यात तांदूळ जमा कर जा.
बरं ठीक आहे ना. शांता मावशी पहिलं नाव तुमचंच लिहितो मग. मायाच नाव लिहितं काय पहिले? राहू दे ना सध्याचं, आ माया नाव नको लिहू, पहिले पाहून घे गावात कोण किती किती देते आणि मग माया नाव लिहिजो सगळ्यात आखरी. देऊन द्या ना काकू, आता तुमच्यापासूनच वर्गणीची सुरुवात करतो. आता गावातले काय 200 रुपये आणि 500 रुपये देणार आहे, आणि अजून किती देईन मग त्याच्यावर?
देऊन दे ना शांताबाई, सध्याचे देऊन दे, मग अजून देता येते.
बरं कर बा मग 501 जमा कर. <laughs> काय काकू काय चिल्लर गोष्टी करता तुम्ही? आ मंडळाचे मेन तुम्हीच आहे, अध्यक्ष तुम्हीच आहे आणि 501 फक्त 501 चांगले जमा करा 5,000. अव मायाजवळ सध्या नाही आहे ना पैसे, घरी आहे तर मायाजवळ आहे तर मायाजवळचे देतो मी, मग दिन ना. आ अजून दिन ना मी. असं आहे काय? तर फक्त 500 रुपये आहे का तुमच्याजवळ? आ अर्ध अर्ध काय लिहिता, 1000 रुपये तरी जमा करा. आ 1000 पासून सुरुवात करा बरं. बरं घे बा रुपाली 1001 ली. बरं शांता मावशी 1001 आणि चंद्रकला मावशी तुमचे किती जमा करा लागते?
माय काय 501.
बरं दोघीचे जमा करतो मी आणि देऊन द्या मग पैसे.
हो हो देतो ना देतो, काय लिहासाठी थोडी लिहिले बाप्पा नावं, देतो ना पैसे देतो, आत्ताच देतो, 2 मिनिट थांबा फक्त. दिले हा पैसे?
हो हो काकू दिले दिले. चाल मग रुपा पटकन चाललो जाऊ. येतो मग काकू. हो हो या मग लवकर. आशा, अ आशा, अम्मा कुठं निघाल्या बापा एवढ्या दुपारी? आ गुजरीत चालल्या काय म्हटलं भाजीपाला घेवाले? मला नाही या साहेबा, माझ्या घरी हाय भाजीपाला, मी ह्या सप्ती गेली होती बाजारात, मी नाही येत आता एवढ्या उन्हात. काहून ह्या हप्ती बाजारात नाही गेला काय तुम्ही दोघी? <laughs> अहो आशा थांब थांब, पहिले आमची गोष्ट ऐकून घे. बरं बोला बोला काय म्हणता? आम्ही नाही बाजारात जात नाही गुजरीत जात, तुझ्याच घरी आलो आम्ही, तुझ्या घरी. माया घरी कायच्यासाठी बापा? अव उद्याची घटस्थापना आहे ना, हा उद्यापासून नवरात्र चालू होते, तर म्हटलं वर्गणी की नाही जमा करा लागत काय हा मंडळाच्या दुर्गा देवीसाठी? अमाय बाई, अच्छा अच्छा वर्गणीसाठी आले काय तुम्ही? आणि मी समजून राहिली का तुम्ही गुजरीतच चालले काय बा? नाही हो तुझ्याच घरी आलो ना वर्गणी जमा कराले, तर सांग म्हटलं किती जमा करतं मग, काय देतं? काय देऊ आता, घेऊन जा ना 2 पायली गहू घेऊन जा आणि किलो भर तांदूळ घेऊन जा. काय बिचारे आशा, गहू आणि तांदूळच फक्त, काही पैसे वैसे नाही देत काय? हा पैसे वैसे देणं. प्रीतीताई काय सांगू आता, कामालेच नाही गेली मी हप्ते तर पैसेच नाही आहे, तर गहू घेऊन जा ना तुम्ही, 2 पायला गहू देतो मी आणि पायली भर तांदूळ देतो. बरं आनंद चालते चालते, आता जबरदस्ती नाही आहे बा, तुझ्याजवळ असन तर दे नसन तर नको देऊ. <laughs> नाही हो मजाक करून राहिली मी. 501 जमा कर रुपा, 501 जमा कर. 501 देतो मी आणि 2 पायल्या गहूही देतो आणि पायलीभर तांदूळी देतो. देवाधर्माचं काम आहे, कंजूसी नाही करत मी, जेवढं देईन तेवढंच येईन माझ्या घरी, त्याच्यापेक्षा डबल नाही येईन, पण देवाधर्माच्या कामात मी कंजूसी नाही करत आणि कधी मन मारून बी नाही देत. अहो तर आशा घेऊन ये ना मग लवकर, आम्हाला सामोरी जात आहे बिचारे. शांता काकू म्हणे लवकर लवकर वर्गणी जमा करा आणि मग दुपारी म्हणे 3 वाजता मूर्ती बुकिंग करायला जाऊ म्हणे. आणि अजून काही चिल्लर चाल्लर सामान हा हे तर माहीतच आहे तुले किती सारं घ्यावं लागते. हो हो माहीत आहे ना प्रीती ताई. बरं थांबा 2 मिनिट थांबा, आणतो मी गहू आणतो, तांदूळ आणतो आणि पैसे घेऊन येतो.
ठीक आहे मग येतो आशा. हो हो या मग. पवन, अ पवन, पवन.
या ना ताई, बसा.
नाही रे, सध्याच बसत नाही, टाइम नाही आमच्या जवळ.
काहून बाई, कुठं चालल्या तुम्ही?
कुठं नाही रे, कुठं नाही जात, वर्गणी जमा करायची आम्हाला आजच्या आज, तर त्याच्यासाठी गावात घुमा लागल ना आम्हाला.
अच्छा अच्छा, हो हो.
तर काय देतं म्हटलं मग? हा, गहू देतं, तांदूळ देतं का पैसे देतं?
गहू तांदूळ तर नाही देत मी, पैसे देतो बाई मी पैसे.
बरं ठीक आहे ना, चालते चालते. किती लिहा लागते मग?
लिही ना बाई, 2001.
पाय हो किती मोठ्या मनाचा आहे पवन, पाय बरं. हो ना, मोठ्या मनाचाच आहे तो. चल मग रुपा, पटकन लिही म्हटलं पवनचं नाव, पैसे घे आणि चाल मग समोर. हो हो बरं येतो मग पवन.
हो हो, या बाई.
रुपा काय म्हणतं, घेतं काय वर्गणी शांता काकूच्या घरून? हा का मग घेऊ सगळ्यात शेवटी. राहू द्या ना प्रीती ताई, पैसे तर घेतले शांता मावशी जवळून, सध्याच राहू द्या, अजून वर्गणी झाल्यावर तर आपल्याला येणंच आहे शांता मावशीच्या घरी. हो ते तर आहेच, पण आता जाता जाता शांता काकूचं घर लागलं तर त्याच्यानं म्हटलं घ्यायची असन वर्गणी तर घेऊन घे बा. नाही नाही राहू द्या, मग घेऊ वर्गणी. बरं चाल मग, चाल पुढे जाऊ. अंबादास काका, अ काका, काकू, नीलम काकू.
बाई काकू तर नाही आहे, मिरच्या तोडायला गेली. काय काम होतं काकू संग?
काकू संग काम नाही आहे काकाजी, वर्गणी जमा करायला आलो आम्ही. उद्या मंडळाची दुर्गादेवी बसते तर त्याचीच वर्गणी जमा करून राहिलो आम्ही. तर किती जमा करा लागते म्हटलं पैसे?
पैसे काय, लिही ना 200 रुपये.
फक्त 200 रुपये काकाजी?